VitthalwadiPolice Thane हद्दीतील आशेले गाव आणि पाडा परिसरात दहशत माजवणारा सुमित कदम उर्फ लाला अखेर गजाआड झाला आहे. काही दिवसांपूर्वी त्याने तलवारीच्या जोरावर नागरिकांना धमकावत गाड्या आणि दुकानं फोडली होती. महिलेसह अनेकांवर हल्ला करून गंभीर जखमी केले होते. त्यामुळं परिसरात मोठी दहशत निर्माण झाली होती. हा मुद्दा आमदार सुलभा गायकवाड यांनी थेट विधानसभा अधिवेशनात उपस्थित करून कारवाईची मागणी केली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी आणि निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI BR Darade आणि त्यांच्या पथकाने शनिवारी विशेष मोहीम राबवत कदमला अटक केली. रविवारी पोलिसांनी त्याची धिंड काढून नागरिकांसमोर आणलं. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झालाय. परिसरात दहशतीचे सावट दूर करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. या अनोख्या कारवाईची चर्चा सध्या जोरदार सुरू असून पुढे अशा प्रकारचा गुंडगिरीचा प्रयत्न केल्यास कठोर कारवाई होईल असा इशारा पोलिसांनी दिलाय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.